नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchenमध्ये. आज आपण शिल्लक राहिलेली पोळी आणि तुपाची जी बेरी असती त्यापासून चवदार चविष्ट असे जास्त दिवस टिकणारे पोळीचे लाडू तयार करणार आहोत. याला आपण पोळीचे लाडू म्हणू शकतो किंवा मग बेरीचे लाडू पण म्हणायला काहीच हरकत नाही. तुम्हाला एक लाडू मी तोडून दाखवते. अगदी सुंदर असा लाडू तयार होतो आणि यामध्ये तूप वगैरे जास्त लागत नाही, कारण बेरीमध्ये भरपूर तूप असतं. तर रेसिपी शेवटपर्यंत बघा.
व्हिडिओला लाईक करा.
चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल नोटिफिकेशन ऑलवर प्रेस करा, म्हणजे माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी.
सर्वात आधी तुम्हाला येईल.
बेरीची बर्फी ही रेसिपी Sushma's Kitchenवर अपलोड केलेली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ती लिंक पण तुम्ही नक्की पहा आणि रेसिपी तयार करून पहा. अगदी सुंदर वड्या तयार होतात त्या. तसेच तुम्ही बेरीपासून कोणते पदार्थ तयार करता हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आता आपण पोळी आणि बेरीचे लाडू तयार करायला सुरुवात करूया. नमस्कार. पोळी आणि पोळीचे लाडू बनवण्यासाठी इथे मी शिल्लक राहिलेल्या अडीच पोळ्या घेतल्यात, म्हणजे 2 आणि अर्धी पोळी घेतली आणि तूप कडून राहिलेली, काही जण याला मावा म्हणतात, काही जण बेरी म्हणतात, ती बेरी आहे आणि आवश्यकतेनुसार गूळ घेतलेला आहे. यामध्ये तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही ड्रायफ्रूट्स वगैरे पण घालू शकता. यामध्ये मी घेतलेली नाही आहे.
आपण
तवा गरम करायला ठेवला आहे. ही पोळी अशी डायरेक्ट न वापरता अशी पण तुम्ही वापरू शकता. नेहमी आपण पोळीचा लाडू बनवतो तशी, पण थोडीशी अशी कडक भाजून घेतली तर हे लाडू जरा जास्त दिवस टिकतात पण आणि खुसखुशीत लागतात. त्यामुळे ही पोळी अशी थोडीशी पापड जसा भाजतो तसं कुरकुरीत होईपर्यंत छान भाजून घ्यायची आहे. तसं तूप लावून घ्यायचं म्हणजे पोळी छान खरपूस अशी भाजल्या जाते. लावलेली बाजू तव्यावरती परतून घ्यायची आणि दुसऱ्या साईडनं पण आपण तूप लावून घेणार आहोत. आता पोळी आपली छान भाजून झाली. अशाच आपण शिल्लक राहिलेली पोळी पण भाजून घेऊया. ही भाजलेली पोळी एका जाळीवरती काढून घ्यायची, म्हणजे याला घाम येत नाही. ही जी पोळी आहे भाजून घेतलेली याचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे. तर अशी कुरकुरीत भाजल्या गेली पाहिजे पोळी व्यवस्थित.
प्लेट
आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे. असेच आपण बाकीच्या पोळीचे पण तुकडे करून घेऊया.
मिक्सरवरती
थोडं बारीक करून घे. ही पोळी आपण बारीक करून घेतली. यामध्येच आपल्याला ही बेरी घालून घ्यायची. बेरीमध्ये ऑलरेडीच तुपाच्या बेरीमध्ये तूप असतं, त्यामुळे ह्या लाडूला थोडंसं तूप कमी लागतं. आता हे पुन्हा मिक्सरमध्ये एकजीव आणि पोळी एकत्र केली.
बेरी करून घेऊया.
त्यासोबतच आपल्याला आवश्यकतेनुसार गूळ घालून घ्यायचा आहे. जसा तुम्हाला गोड आवडतं तसं तुम्ही गूळ वापरायचा आहे. मी गूळ वापरला, यामध्ये साखर वापरली तरी चालते. आणि आता हे मिक्सरमध्ये एकजीव होईपर्यंत आहे हे एका भांड्यामध्ये काढून वेलची पूड सांगायची विसरली, वेलची पूड टाकून घ्यायची.
हे मिश्रण फिरवून घेऊया. साहित्यामध्ये
पोळी यासाठी भाजून घेतली, आधी सांगितल्याप्रमाणे भाजून घेतलेले पोळीचे लाडू तुम्ही प्रवासात पण नेऊ शकता किंवा मग हे जास्त दिवस टिकतात, त्यामुळे पोळीतलं मॉइश्चर कमी होतं भाजल्यामुळे आणि लाडू छान टिकले जातात. आता हे लाडू आपण वेलची मिक्स करून वळून घेऊया.
हे लाडू घ्यायचे आहेत.
जर एखाद्या वेळेस लाडू वळल्या गेला नाही, बांधला गेला नाही असं व्यवस्थित, तर यामध्ये तुम्ही साजूक तूप टाकू शकता थोडंसं, पण तुपाच्या बेरीचं प्रमाण व्यवस्थित होतं. गूळ आणि तुपाची बेरी वापरूनच मग हे लाडू छान वळले जातात. हवे तसे तुम्ही छोटे मोठे लाडू वळून घेऊ शकता.
सर्व लाडू
तयार करून घेतलेले आहेत. अगदी सुंदर लाडू तयार होतात हे बेरी आणि पोळीपासून, पाहू शकता तुम्ही. आणि हे लाडू जास्त दिवस टिकतात पण आपण पोळी भाजून घेतल्यामुळे. रेसिपी नक्की जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल.
नक्की करून पहा.
तसेच तुम्ही पोळीपासून आणि बेरीपासून कोणते कोणते पदार्थ बनवतात ते कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.